नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता जे विद्यार्थी चाचणीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही यादी कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि याची जी अंतिम तारीख होती ते 10 जून, 10 जूनपर्यंत तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज पाठवायचे होते. ठीक आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, ज्या उमेदवाराची नावे पात्र यादीमध्ये नसतील त्यांनी त्यांचे अर्ज अपात्र झाले आहेत असे समजण्यात यावे. ठीक आहे, जर तुमचं नाव या यादीमध्ये आलं नसेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र केलेला आहे असं समजून जातं. ठीक आहे, फक्त या ठिकाणी पात्र यादी लावण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. तर बघा, सफाईगार पदासाठी होणाऱ्या स्वच्छता आणि चापल्यता चाचणीकरिता पात्र ठरलेले अर्जदाराची यादी, म्हणजे आता तुमची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी होणार आहे. तर यामध्ये बघा, अनुक्रमांक दिलेला आहे आणि तुमचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, फक्त नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल. संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी या यादीमध्ये निवडलेले आहे, कारण एवढ्या प्रमाणात कधीच विद्यार्थी निवडले जात नाही. तर बघा, 250 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. ठीक आहे, आता 250 विद्यार्थ्याची चापल्यता आणि स्वच्छता चाचणी होणार आहे. तारीख या ठिकाणी जाहीर व्हायची आहे, हे तुम्हाला नंतर माहिती पडेलच तुमची चाचणी केव्हा होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, जर तुम्ही चंद्रपूरमध्ये सफाईगार या पदासाठी अर्ज भरला असेल तर आपली यादी हे चेक करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही आपली यादी आहे चेक करू शकता. मी वेबसाईट सांगितलेली आहे, ती यादी चेक करू शकता. तुमची चाचणी केव्हा होणार आहे हे पण तुम्हाला वेळोवेळी चेक करणे गरजेचं राहणार आहे. हे तुम्हाला अचानक, कारण हे अचानकच तारीख जाहीर करतात, याची काही खबर राहत नाही. म्हणून वेळोवेळी जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर वेळोवेळी या साईटला भेट देत राहणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, आता एकच यादी लागलेली आहे, दुसरी यादी या ठिकाणी लागणार नाही आहे आणि याच विद्यार्थ्याची चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करतात की वर्धेची यादी केव्हा लागेल, नागपूरची केव्हा लागेल, छत्रपती संभाजीनगरची केव्हा लागेल. तर मित्रांनो, ही जी यादी लागते याची फिक्स तारीख कोणतीही नसते. ठीक आहे, कोणत्याही तारखेला कधीही याची यादी लावते, कारण असे वेळी 6-6 महिन्यानं 10-10 महिन्यानं यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे जिल्हा न्यायालयाच्या मार्फत. तर तुम्हाला तर काय करावं लागेल, मी तुम्हाला या स्क्रीनवर 3 वेबसाईट दाखवलेली आहे. नागपूरची वेबसाईट, वर्धेची वेबसाईट, छत्रपती संभाजीनगरची वेबसाईट, तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज भरलेले आहे त्या ठिकाणच्या वेबसाईटवरून तुम्हाला ही यादी चेक करणे गरजेचं राहणार आहे. तुम्ही प्रत्येक दिवशी एक वेळा तरी या साईटला तुम्हाला भेट देत राहणे गरजेचं राहणार आहे. मला माहीत पडलं तर मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचेलच, पण तुमचं पण काम आहे की वेळोवेळी साईटला भेट देत राहणे गरजेचं राहणार आहे. तुम्ही वेळोवेळी साईटला भेट देत राहा. तीन ठिकाणी तुम्हाला आपली अपडेट माहिती पडून जाईल. संबंधित विद्यार्थ्यांनी संबंधित वेबसाईटवरून आपली यादी चेक करत राहायची. ठीक आहे मित्रांनो, तर चंद्रपूरची यादी तुम्हाला साईटवर पण मिळेल, नाही मिळाली तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला यादी पाठवून देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.